नमस्कार, Jaya's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
सोडा बटाटा करण्यासाठी इथे मी मुठभर सोडे घेतलेत. ते कोमट पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत आणि कोमट पाण्यामध्ये थोडेसे भिजत घातले. कढईमध्ये मी एक पळी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. कांदा पण थोडासा भाजून घेतलाय, थोडासा हलका होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये आपण घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 5-6 लसूण पाकळ्या आणि पाव इंच आलं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ते आता छान भाजून घेऊया. त्याच्यामध्येच मी घालणार आहे हिरव्या मिरचीचं वाटण. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर, ते सुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर हे छान आपलं चांगलं भाजून घ्यायचे. हा सर्व मसाला आपण चांगला कच्चा पाना जाईपर्यंत चांगलं भाजून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूयात एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला, तो टाकून घेऊया आणि ह्याला चांगलं मऊ होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. टोमॅटो बघा छान मऊ होईपर्यंत भाजून घेतलाय. आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया एक छोटा चमचा हळद. आपण जे सोडे भिजत घातलेले ना ते असे आपण वरच्यावर घ्यायचे अलगद काढून आणि असे पिळून, घट्ट पिळून टाकायचे त्याच्यामध्ये भाजीमध्ये. त्याच्यामध्ये खाली ना त्याची माती रेती असते ना ती पाण्यामध्ये खाली राहते, त्यामुळे हळूवारपणे वरचे वरचे सोडे काढून घ्यायचे, घट्ट पिळायचे, मगच टाकायचे त्याच्यामध्ये. आता हे सोडे आपण भाजून घेऊया. सोडे बघा तेलामध्ये छान भाजून घेतलेत. आता त्याच्यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे बटाटे मी त्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्यात, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे चांगलं परतून घेऊया.
बटाटा आणि सोडा बघा मी छान 1 मिनिटभर परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण घालूया घरगुती मसाला. मी ते 2 चमचे घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. हे पुन्हा छान परतूया. हे बघा आता छान परतून घेतले. त्याच्यामध्ये मी जे वाटण केलेलं ना हिरवी मिरची कोथिंबीरचं ते पाणी टाकून घेते. आणि चवीनुसार मीठ. आता इथे तुम्हाला किती पाहिजे पातळ किंवा घट्ट ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता बघा सोडा बटाट्याला चांगली उकळी आली. आपण झाकण ठेवून ना त्याच्यावर 5 ते 7 मिनिटं आपण शिजवून घेऊया आणि गॅस आपली फ्लेम बारीक ठेवायची एकदम. त्याच्यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी करून घातले, थोडंसं पाणी वाढवले मी, जास्त घट्ट झालेली ग्रेव्ही त्यामुळे थोडंसं पाणी वाढवलं. तुम्हाला जास्त कमी किती पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे आपलं सोडा बटाट्याचं कालवण झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.